मिरजे श्री विश्वकर्मा देवालय येथे विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोहार, सुतार, सोनार, तांबट, शिंपी समाजाच्या उपस्थितीत जन्मकाळसह विविध धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. आज नदीवेस लोहार गल्ली येथील ऐतिहासिक श्री विश्वकर्मा देवालय येथे श्री विश्वकर्मा पांचाळ समाज मिरजतर्फे श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी सृष्टी निर्माता श्री प्रभू विश्वकर्मा यांचे जलाभिषेक, ध्वजारोहण, होम हवन, पाळणा इत्यादी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. या कार्यक्रमासाठी मिरज शहरातील विश्वकर्मा पांचाळ समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावर्षी श्री आणि सौ कौस्तुभ सुतार यांना पूजेचा मान देण्यात आला. श्री कालिका पांचाळ महिला मंडळातर्फे महिलांनी पाळणा गीत गाऊन श्री विश्वकर्मा जन्मकाळ साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रभाग क्रमांक 4 स्थायी समिती माजी सभापती सौ जयश्रीताई कुरणे, राष्ट्रवादी ajitpawar गट महिला जिल्हाध्यक्ष सौ राधिका हारगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट माजी नगरसेविका सौ संगीता हारगे उपस्थित होते. आणि या उत्सवासाठी गीता लोहार, सुजाता लोहार, अनिता सुतार, संगीता लोहार, शोभा लोहार, मनीषा लोहार, शकुंतला लोहार, उमा लोहार, लक्ष्मी लोहार, कमल लोहार, सविता लोहार या महिलांनी मोलाचं सहकार्य केलं.
नमस्ते, मी दत्तात्रय नारायण लोहार, विश्वकर्मा पांचाळ समाज, विश्वकर्मा पांचाळ समाजाचे आता इथे विश्वकर्मा देवालयामध्ये विश्वकर्माची जयंती साजरी केली जाते आज. आणि सकाळपासून होम, नवग्रह शांती, परत 12 वाजता बरोबर जन्मोत्सव साजरा केला जातो. इथे हे देऊळ आता पुरातन पुरातन असले आहे. जवळजवळ ह्या पूर्ण मिरजेत, SANGLI त किंवा SANGLI जिल्ह्यामध्ये सर्वात जुनं मंदिर हे आहे विश्वकर्माचं. आणि इथे विश्वकर्मा ह्या अशा पद्धतीने की नाही इथे साजरी केली जाते. प्रत्येक वर्षी जयंती साजरी केली जाते.
बोला.
इथे सर्व समाजाचे, म्हणजे पांचाळ समाजाचे असेच नाही, पण पूर्व म्हणजे सर्व समाजाचे लोक इथे येऊन सगळेजण मिळून एक नाही आम्ही हा उत्सव साजरा केला जातो. आणि इथले सर्व भाविक येऊन इथे सर्व संपूर्ण त्यांचे दर्शन घेऊन जातात सगळे इतर.
Bureau report, SBN Marathi, Miraj.